ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. डॉक्टर ढोले न्यूरोस्पाईन बोन आयुर्वेद सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हियन अव्हर्स्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका, तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे डॉक्टर ढोले न्यूरो स्पाइन बोन आयुर्वेद सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
डॉक्टर अमित रामनाथ ढोले, मोबाईल नंबर 9665868009 आणि 8007360001. डॉक्टर ढोले न्यूरोस्पाईन बोन आयुर्वेद सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624. डॉक्टर ढोले न्यूरोस्पाईन बोन आयुर्वेद सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये सुवर्ण प्राशन शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. याचा लाभ संगमनेर तालुक्यातील आणि अहिल्यानगर जिल्ह्यामधील नागरिकांनी घ्यावा, यासाठी MD Ayurveda आणि PhD Ayurveda scholar doctor Amit Ramnath Dhole यांनी आवाहन केलं आहे. त्यासाठी शनिवारी 31 मे रोजी ढोले न्यूरोस्पाईन बोन आयुर्वेदाज सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, पुणे नाशिक बायपास रोड, राजापूर या ठिकाणी हे शिबिर असणार आहे आणि या शिबिराचा लाभ 0 ते 12 वर्षपर्यंतच्या वयोगटामधील मुलांना होणार आहे. सुवर्णप्राशन हे रोगप्रतिकारक क्षमता वाढवतं, संसर्गजन्य व्याधींवरती उपयोगी होतं, भूक वाढवतं, पचनशक्ती सुधारतं, शारीरिक शक्ती सुधारते, बुद्धी, स्मरणशक्ती, एकाग्रता वाढते आणि त्वचेची कांती वाढवते. असे अनेक फायदे आपल्या बाळाला होतात. यासाठी सर्वांनी सकाळी 11:30 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत या शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा, असं आवाहन डॉक्टर ढोले यांनी केलं आहे.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda, PhD Ayurveda scholar.
उद्या दिनांक 31 मे 2025 रोजी शनिवारी आपल्या हॉस्पिटलमध्ये बालकांसाठी पुष्य नक्षत्रावर सुवर्णप्राशन कॅम्पचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी पंचक्रोशीतील नागरिकांनी याचा लाभ घ्यावा. सुवर्णप्राशन हे बालकांच्या वाढीसाठी व सर्वांगीण विकासासाठी खूप महत्त्वाचे असते. शिबिराचे नोंदणी शुल्क 200 रुपये मात्र ठेवलेले असून त्यामध्ये 15 दिवसाचे बालकांच्या वाढीसाठी आवश्यक असे औषधी कल्प मोफत देण्यात येतील. तरीही सर्वांनी याचा लाभ घ्यावा.
या शिबिरामध्ये काय त्याचा फायदा होणार आहे लोकांसाठी, काय माहिती देणार आहात आपण?
धन्यवाद. या शिबिरामध्ये जे आपल्या ग्रंथामध्ये लिहून ठेवले आहे की पुष्य नक्षत्रावर बालकांना सुवर्णप्राशन सुवर्ण चाटवावे, की जेणेकरून त्याला इम्युनिटी म्हणा की त्याची सर्वांगीण विकास म्हणा, बौद्ध बुद्धीची वाढ म्हणा, यासाठी त्याचा फायदा होतो. आणि ते ग्रंथात बऱ्यापैकी उल्लेख, त्याचा महत्त्व पण आहे आणि त्याचा उल्लेख पण केलेला आहे.
आणि या शिबिरासाठी कुठे यायचं आहे नागरिकांनी आणि कसं असणार आहे, काय आपलं सविस्तर याचं किती वेळ असणार आहे?
या शिबिरासाठी आपल्याला डॉक्टर ढोले न्यूरोस्पाईन बोन आयुर्वेद सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे भेट द्यायची असून आपला पत्ता राजापूर रोड, ढोलेवाडी, संगमनेर, नवीन बायपास, नाशिक पुणा बायपास याला लागूनच आहे. याची वेळ 11:30 ते संध्याकाळी 5:30 असून या वेळेत नागरिकांनी त्याबद्दल भेट द्यावी.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.